चित्रपट पर्यटनामध्ये चित्रपट निर्मिती आणि चित्रीकरण तसेच चित्रपटामुळे चालना मिळालेले उपक्रम यांचा समावेश होतो. निर्मिती आणि वितरण या दोन्ही प्रक्रियांमध्ये कालावधीचा विचार करता फार मोठ्या प्रमाणात प्रवास करावा लागतो. त्याचबरोबर प्रवास करणारी माणसे आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या सोयीसुविधा यांची संख्यादेखील खूप जास्त असते. त्यामुळे चित्रपट विकास मंडळ आणि पर्यटन विकास मंडळाने चित्रपट निर्मात्यांना चांगले प्रस्ताव देण्याची गरज आहे. अमेरिका आणि युरोपमधील बहुतेक सर्व विकसित देशात स्थळ व्यवस्थापन संघटना वाढत्या प्रमाणावर चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आणि त्यातून निर्माण होणाऱ्या व्यावसायिक संधींचा योग्य प्रकारे उपयोग करून घेण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्याचबरोबर आर्थिक अपव्यय कमीत कमी व्हावा याची देखील काळजी घेत आहे. परिच्छेद. दोन्ही देशांमध्ये चित्रपटाच्या विषयाकडे जेव्हा राष्ट्रीय संपत्ती म्हणून बघितले जाते तेव्हा दोन देश एकत्र येऊन चित्रपट निर्मिती करतात आणि त्यामुळेच करविषयक फायदे किंवा सवलती मागण्याची परवानगी दिली जाते. भारताचा Germany, Italy, United Kingdom, New Zealand, Brazil आणि फ्रान्स या देशांशी चित्रपट निर्मितीसाठीचा सहकार्य करार आहे. त्यामुळे आता जाताना संहिता घेऊन जायची आणि परत येताना तयार झालेला चित्रपट घेऊन यायचे हे शक्य झाले आहे. परदेशी चित्रपट निर्मात्यांना फार थोड्या कालावधीत म्हणजे अगदी तीन आठवड्यात अनुमती देता येऊ शकते. पॅरा. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेल्या दहा चित्रपटांची निर्मिती पश्चात सेवा देणाऱ्या सुमारे दहा प्रक्रिया केंद्रांसह सुधारित पायाभूत सुविधा आणि पाठबळ देणारी व्यवस्था अस्तित्वात असल्याने इंग्रजी भाषा बोलत येणा बोलता येणारे तांत्रिक मनुष्यबळ विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने निर्मितीपश्चात सेवेसाठी भारत हे देखील प्राधान्य देण्यात येणारे ठिकाण आहे. ॲनिमेशन सॉफ्टवेअरच्या बाबतीत हे यापूर्वीच दिसून आले आहे. भारत हा आता जागतिक स्तरावर प्राधान्य दिला जाणारा आउटसोर्सिंग हब मानला जातो. भारत हा एक देश आहे की जिथे फायदेशीर ठरणाऱ्या या तुलनात्मक गोष्टींशिवाय चित्रीकरण आणि निर्मितीपश्चात सेवा ही कामे निश्चितपणे सर्वात कमी खर्चात होतात व त्यामुळे येथे चित्रपटनिर्मिती करणे आर्थिकदृष्ट्या परवडते.
प्रतिभासंपन्न कलाकार आणि तंत्रज्ञ यांना त्यांच्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत. चित्रीकरण दिग्दर्शकांपासून नेपथ्य रचनाकारांपर्यंत सर्वजण निर्मात्यांच्या हाकेला प्रतिसाद देण्यास आणि त्याचा शब्द झेलण्यास तयार आहेत. भारतामध्येच दरवर्षी काठी एक हजार चित्रपट तयार होतात. भारतात कायद्याला सर्वोच्च स्थान आहे. पॅरा. सरकारचे पाठबळ असलेल्या राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ किंवा स्थानिक पातळीवरील एखाद्या व्यावसायिक संस्थेच्या माध्यमातून काम करणे देखील शक्य आहे. पी एच डी चेंबर, असोचेम किंवा फिक्की यासारख्या औद्योगिक संस्था भारतातील व्यावसायिक निर्मिती संस्थांची श्रेणीनुसार यादी तयार करून संदर्भासाठी मार्गदर्शक पुस्तिका म्हणून विविध देशांच्या उच्चायुक्तालयांना उपलब्ध करून देऊ शकतात.